आनंदोत्सव 2023 प्रदर्शन आणि खरेदी 28, 29, 30 डिसेंबर 2023. वेळ दुपारी 3 ते रात्री 9 वाजता. RPD high school, Sawantwadi, Sindhudurg. Designer साड्या, डिझायनर कपडे, ज्वेलरी, इंटेरियर प्रोडक्ट्स, मसाले, tarot card reader, pottery, paintings, readymade dress, Malvani खाद्यपदार्थ stall, live portrait, caricature, tattoo आणि मेहंदी स्टॉल. प्राचीन खेळ गंजिफा 29 डिसेंबर 2023 सायंकाळी 5 वाजता सावंतवाडी राजघराणा यांच्या मार्गदर्शनाखाली खेळण्यास मिळणार आहे. आयोजक पौर्णिमा रविकांत सावंत. राणी जानकीबाईसाहेब वैद्यकीय संस्थेचं रुग्णालय सावंतवाडी इथं नर्सिंग असिस्टंट कोर्स सुरू करण्यात आला आहे. 18 ते 45 वर्ष वयोगटातील मुलामुलींसाठी 9 महिने कालावधीसाठी हा कोर्स असणार आहे. ग्रामीण भागातील मुलामुलींसाठी कमी फीमध्ये 100% शासनमान्य नर्सिंग असिस्टंट कोर्स सर्टिफिकेट मिळणार आहे. याचा लाभ घेण्याचं आवाहन जानकीबाईसाहेब वैद्यकीय संस्थेकडून करण्यात आलं आहे.
च्या स्किल इंडिया मुवमेंटच्या अंतर्गत मान्यताप्राप्त संस्था खेरवाडी सोशल वेलफेअर असोसिएशन आणि राणी जानकीबाई वैद्यकीय संस्था सावंतवाडी यांच्या संयुक्त विद्यमाने केंद्र शासन मान्यताप्राप्त नर्सिंग असिस्टंट कोर्स, ज्याचा कालावधी 9 महिने आहे, असा या संस्थेच्या संबंधित संलग्नित रुग्णालयात सुरू होत आहे. या नर्सिंग असिस्टंट कोर्ससाठीची जी पात्रता आहे ती 10वी अथवा 12वी, यात विद्यार्थी अथवा विद्यार्थिनी दोघेही याच्यामध्ये प्रवेश घेऊ शकतात. या कोर्सचं वैशिष्ट्य म्हणजे हा 9 महिन्याच्या कालावधीमध्ये 3 महिने थिओरी प्रशिक्षण आणि 6 महिने प्रत्यक्ष रुग्णालयात प्रशिक्षण असं दिलं जाणार आहे. रुग्णालयात उपलब्ध असणारा मेडिसिन विभाग, सर्जरी विभाग, स्त्रीरोग प्रसूत तंत्र विभाग, बालरोग विभाग, पंचकर्म विभाग, नेत्ररोग विभाग अशा अनेक डिसिप्लिनमध्ये प्रत्यक्ष त्या विद्यार्थ्यांना काम करण्याची संधी मिळेल, प्रशिक्षण मिळेल आणि जे सर्व अनुभवी तज्ज्ञ डॉक्टर्स आहेत त्या तज्ज्ञ डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली हा नर्सिंग असिस्टंटचा कोर्स पूर्ण केल्यानंतर खाजगी रुग्णालय गोवा, कोल्हापूर, सावंतवाडी, सिंधुदुर्ग किंवा बेळगाव या ठिकाणी नर्सिंग असिस्टंट या पदावर रोजगाराची संधी उपलब्ध होऊ शकते, कारण ह्या अशा प्रकारच्या रोजगाराची प्रचंड मागणी असते. या कालावधीमध्ये जे विद्यार्थी या ठिकाणी प्रशिक्षण घेतील त्या प्रशिक्षणामध्ये त्यांना शस्त्रक्रियागार, ICU, त्याच्यानंतर आमच्याकडे उपलब्ध असणारा डायलिसिस युनिट या अशा विशिष्ट सेवा, तसंच रुग्णालयात गोवा आणि बेळगाव या ठिकाणून येणारे जे तज्ज्ञ डॉक्टर आहेत त्यांच्यासुद्धा मार्गदर्शनाची संधी या ठिकाणी उपलब्ध आहे. तर या अनुषंगाने राणी जानकीबाई वैद्यकीय संस्थेचे समस्त संचालक मंडळ यांच्यातर्फे आवाहन करण्यात येते आहे की जिल्हा आणि परिसरातील सर्व 10वी तथा 12वी उत्तीर्ण विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी या संधीचा लाभ घ्यावा आणि सदर प्रवेशासाठी जी मुदत आहे ती 31 डिसेंबरची शेवटची मुदत आहे आणि 1 जानेवारीपासून हा प्रशिक्षण कार्यक्रम सुरू होईल. धन्यवाद.
संस्थेच्या माध्यमातून गोरगरीब विद्यार्थ्यांना एक रोजगार प्राप्त होण्याच्या दृष्टीने एक नर्सिंग असिस्टंटचा कोर्स आमच्या संलग्नित रुग्णालयाच्या माध्यमातून सुरू करण्यात येत आहे. निश्चितपणे आज जे विविध प्रकारचे आजार निर्माण झालेले आहेत, त्याच्यामध्ये रुग्णालयीन शुश्रूषा करण्याच्या बरोबरच घरामध्ये सुद्धा अनेक प्रकारच्या रुग्णांची काळजी घेण्यासाठी विविध मदतीची गरज लागते आणि त्या दृष्टिकोनातून या मदतीला एक व्यावसायिक स्वरूप देण्याच्या दृष्टिकोनातून हा एक अल्प कालावधीचा असा वैद्यकीय कोर्स जो आहे तो आमच्या रुग्णालयाच्या माध्यमातून सुरू करण्यात येत आहे. यापूर्वी सांगितल्याप्रमाणे केवळ रुग्णालयच नव्हे तर अनेक प्रकारच्या ज्या काही वेगवेगळ्या वृद्धाश्रम आहेत, अनाथाश्रम आहेत, ज्या ठिकाणी वैद्यकीय सेवेची गरज लागते त्या ठिकाणीसुद्धा या लोकांना रोजगाराच्या संधी उपलब्ध होऊ शकतात. तर निश्चितपणे पुढील येणाऱ्या आधुनिक काळामध्ये या प्रकारच्या रोजगाराच्या माध्यमातून अनेक प्रकारच्या ज्यांना एक व्यवसाय आणि समाजाची आरोग्याची काळजी घेण्याच्या दृष्टिकोनातून जी विद्यार्थी पुढे येऊ शकतात किंवा येण्याची इच्छा आहे, अशा विद्यार्थ्यांना या माध्यमातून एक प्रशिक्षित कोर्स या रुग्णालयाच्या माध्यमातून आम्ही प्राप्त करून देत आहोत. निश्चितपणे विद्यार्थ्यांनी त्याचा लाभ घ्यावा असं आवाहन आम्ही आमच्या महाविद्यालयातर्फे करत आहोत. धन्यवाद.
आमच्या संस्थेच्या वतीने हा कोर्स आम्ही घेण्याचं ठरलं. आत्ता आपले प्राचार्य बोलले, उपप्राचार्य बोलले, जेणेकरून आमच्या गावातील किंवा खेड्यातील लोकांना चांगल्या तऱ्हे पैसे नसतात, काही नसतात, त्यामुळे त्यांना मोठे नर्सिंग कोर्स करता येत नाही. हा माफक दराचा कोर्स आहे, त्याच्यामुळे हा 9 महिन्याचा कोर्स असला तर सरकारी कोर्स आहे. आणि सर आता जे म्हणाले की ह्या मुलांना आमच्याकडे शिकायला मिळतात, कारण आमच्याकडे सगळ्या प्रकारचे डॉक्टर असल्यामुळे त्या मुलं त्यांच्याकडे शिकू शकतात आणि आपण त्या व्यवसाय पुढे जिथे नोकरी पाहिजे तिथे नोकरी मिळणार किंवा स्वतः जर जाऊन स्वतः प्रॅक्टिस करतील असेल तर त्यांना मिळेल. ह्याच्यातून गोरगरिबांचासुद्धा ह्या इथे मोठा सहभाग असला पाहिजे की त्यांना कुठेतरी मार्ग मिळेल की आपण काहीतरी नोकरी वगैरे करतो किंवा आपण काहीतरी पैसे मिळवतो. हा एकमेव हेतू आहे. आणि सगळे सर आणि आमचे प्रिन्सिपॉल राजू सावंत आहेत, मुलणकर मॅडम आहेत, बेकनाळकर आहेत, या सगळ्यांनी मिळून तो एक सगळ्यांनी आग्रह धरून हा कोर्स घेतलेला आहे. आणि हा सरकार मान्य असल्यामुळे जास्तीत जास्त मुलांनी याच्यात सहभागी घ्यायचं आणि ज्यांनी जे सहभाग घेतील त्यांचं चांगलं ट्रेनिंग आमच्याकडे होईल. सगळे तज्ज्ञ आमच्याकडे डॉक्टर्स आहेत, ज्यामुळे ज्यावर आमच्याकडे डॉक्टर्स चांगले होतात, त्याचप्रमाणे इकडे नर्ससुद्धा चांगले होतील, सिस्टर. आणि हे एकच हेतू आहे की आमच्या इकडच्या मुलांना कुठेतरी चांगलं या ठिकाणी नर्सिंगचं ट्रेनिंग मिळावं, ही आमची सगळ्यांची इच्छा आहे. जेणेकरून दळवी सर त्याच्यात अग्रेसर आहेत, दळवी सरांकडेच सगळं आम्ही सोपवलेलं आहे. जेणेकरून आपल्याला कॉन्टॅक्ट करायचा असेल तर आम्ही नंबर दिलेले आहेत, त्या ह्याच्यावरती मुलं कॉन्टॅक्ट करू शकतात.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.